तुमचं नाव सांगा.
परशुराम सतुराम पाटील.
हं. तुम्हाला कोणत्या प्रकारचं व्यसन आहे?
मला एक तंबाखूचं आणि दारूचं.
हां. हे किती वर्षापासून तुमचं व्यसन चालू आहे?
तरी मला वाटतं की 10 वर्ष झाली.
10 वर्ष. मग तुम्हाला हे व्यसन सोडावं अशी इच्छा आहे का?
हो.
हं. तुमची इच्छा आहे म्हणून आम्ही तुम्हाला स्प्रेचा डेमो दिला.
हो.
हा स्प्रे मारून किती वेळ झाला?
तरी 25 मिनिटं हे केलं की तुम्ही.
म्हणजे अर्धा तास झाला. त्यानंतर तुम्ही तंबाखू वगैरे खाला?
तंबाखू खालो.
हां, ते तंबाखू स्प्रे मारल्यानंतर खाल्ल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
कडू लागला.
त्याच्या अगोदर खात होता त्यावेळी कसं वाटत होतं?
त्याच्या आधी बरोबर होतं.
मग आता स्प्रेचा प्रयोग केल्यानंतर तुम्हाला तंबाखू कसा लागतो?
कडू.
कडू. मग असा जर कडू लागत असेल तर तुम्ही ते खात राहणार का?
नाही.
हं?
आता एकदा खाऊन सांगितल्याशी तुम्ही, मी खालो, कडू लागला, थुकलो, पाणी पियालो, त्याच्यानंतर खारा खालो, भाकरीचे 2 तुकडे खालो.
हं. जे इतर तुम्ही जे खाला खारा किंवा भाकरी त्याची चव कशी लागली?
त्याची व्यवस्थित लागली.
म्हणजे फक्त तंबाखू खाला त्याची चव तुम्हाला कडवट लागली.
कडवट लागली.
मग असा जर कडवट लागत असेल तर तुम्ही ते खात राहणार का?
नाही.
हं?
नाही.
म्हणजे हा स्प्रे मारल्यानंतर जे व्यसनाचे पदार्थ आहेत त्यांची चव कडू लागते किंवा वेगळी लागते हे तुम्हाला समजलं?
हो.
मग जर असं जर कडवट लागत असेल तर ते तुम्ही खाणार कायम?
नाही, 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 खाणार नाही.
हं? म्हणजे या स्प्रे
तुम्ही दारू बी म्हणून म्हटल्याशी का ते दारू बी आणूच नाही, नाही तर दारू आणि तर बघितलो आणि कसं कडू लागते का कसली होते.
तुम्ही जर ते आता असेल तर ते पण पिऊन बघू शकता.
मला ते आता नाहीच आता.
मग तुम्हाला वाटतंय का हा स्प्रेचा प्रयोग केल्यानंतर, कोर्स पूर्ण केल्यानंतर तुमचा हा तंबाखूचं असेल किंवा दारूचं व्यसन सुटू शकेल असं तुम्हाला वाटतंय का?
सुटणार, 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 100% सुटणार.
हं? सुटेल असं वाटतंय का तुम्हाला?
हो, हो.
हं?
आता बघितल्याशी 2 खेपा खाऊ लावल्याशी लगेच कडूपणा.
हं. म्हणजे या आमच्या या समर्थ सोशल फाउंडेशनच्या स्प्रेनं तुमचं व्यसन सुटेल याची तुम्हाला गॅरंटी वाटते?
हो, हो, मला गॅरंटी.
हं? चालते, तुम्हाला या व्यसनातून मुक्त होण्यासाठी आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनमार्फत हार्दिक शुभेच्छा.